आज आपण जी घटना बघणार आहोत ती घटना मावळच नाही तर पुणे जिल्हा आणि महाराष्ट्राला हादरवणारी आहे. म्हणजे एका महिलेचा गर्भपात करताना तिचा तडफडून जीव जातो आणि तिच्या दोन छोट्या मुलांना जिवंत नदीच्या पाण्यामध्ये फेकून देऊन ठार मारण्यात येतं आणि या ठिकाणी 4 मर्डरची भयंकर घटना घडते. आता ती घटना आज आपल्याला बघायची आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे पुणे जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्हा आहे त्या ठिकाणचं पिंपरी चिंचवड आहे आणि त्या ठिकाणचं Talegaon Dabhade MIDC police station आहे. तर या पोलीस स्टेशनमध्ये गुलाम कादर गवंडी यांनी फिर्याद दिलेली होती की समरीन निसार नेवरकर, वय साधारण 25 वर्ष, ही विवाहित महिला जी आहे ती आणि तिच्याबरोबर ती ईशांत वय वर्ष साधारण 5 वर्ष आणि इजान वय वर्ष साधारण 2 वर्ष, तर ही दोन मुलं गायब झालेली आहेत. आता पोलिसांनी याबाबत अधिक माहिती घेतली, म्हणजे ती महिला ते मुलं यांच्याबद्दल अधिक माहिती घेतली आणि तपासाला सुरुवात केली. आता त्या महिलेचा मोबाईल नंबर जो होता त्या नंबरवरून तिचं लोकेशन वगैरे काढलेलं होतं, ती कोणाच्या संपर्कामध्ये होती किंवा तिला कोणाचे फोन आलते, तिनं कोणाला फोन केले होते, या बाबतीतला तांत्रिक तपास जो आहे तो पोलिसांनी केलेला आहे, CDR वगैरे काढलेला आहे. आता याच्यामध्ये ही महिला एका व्यक्तीबरोबर ती संपर्कात आहे असं समोर आलं. आता त्या व्यक्तीचं नाव पुढं आलं ते म्हणजे गजेंद्र जगन्नाथ दगडखैर, वय वर्ष साधारण 37च्या आसपासचं आहे. आता हा जो व्यक्ती आहे तो मावळ तालुक्यातील वराळे या भागामध्ये राहणारा समता कॉलनी या परिसरात राहणार आहे. आता पोलिसांनी या गजेंद्रबद्दल अधिक माहिती काढली. यावेळेस हा या महिलेच्या संपर्कात तर होताच, पण याच काळामध्ये याचा मित्र रविकांत भानुदास गायकवाड, वय वर्ष साधारण 41च्या आसपासचं, हा अहमदनगर या ठिकाणचं सावेडी या भागातलं डॉन बास्को कॉलनी आहे त्या ठिकाणी राहणारा होता. तर गायब झालेली महिला आणि हे दोघं एकमेकांच्या संपर्कामध्ये होते. आता ती महिला गायब होते, तिचे मुलं गायब होतात आणि त्याच्यामुळे या गायब होण्याच्या पाठीमागे या दोघांचा हात असण्याची शक्यता समोर येत होती. आता त्या दृष्टीनं पोलिसांचा तपासकर्त्यांचा तपास चाललेला होता. पण या दोघांची पोलिसांनी अनेकदा कसून चौकशी केलेली होती, पण सुरुवातीला यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलेली होती. पण शेवटी MIDC police म्हणजे तळेगाव MIDC police जे आहेत त्यांनी त्यांचा खाक्या दाखवला आणि एक अत्यंत धक्कादायक अशी घटना, महाराष्ट्राला हादरवणारी घटना, 4 जणांच्या हत्येची घटना समोर आलेली होती. खरं तर अशा घटनांवरती विश्वास ठेवणं म्हणजे बसत नाही, विश्वास ठेवावा की नाही, पण दुर्दैवी घटना अशा समोर येतात. तर नक्की काय प्रकरण होतं किंवा जे समोर आलं ते, तर तळेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणारी ही समरीन नावाची 25 वर्षाची विवाहित महिला आहे आणि वराळे या भागामध्ये राहणारा 37 वर्षाचा गजेंद्र या दोघांच्यामध्ये काही काळापासून अनैतिक संबंध होते. आता याच्यामधूनच ही महिला गर्भवती राहिलेली होती आणि आता यांना गर्भपात करायचा होता. आता यांनी पिंपरी चिंचवड पुणे या भागामध्ये या संदर्भात माहिती घेतली, पण असं काही करणारे लोक त्यांच्या संपर्कात आले नाहीत किंवा हे त्यांच्या संपर्कात आले नाहीत आणि त्याच्यामुळे मग गजेंद्रने त्याचा मित्र रविकांत याची मदत घेतली होती, त्याच्याशी संपर्क केला होता आणि त्याला हे सगळे अडचण सांगितली होती. आणि त्याच्यानंतर मग या दोघांच्या संपर्कामध्ये बुधवंत नावाची एक महिला आली.
आणि ती अशा पद्धतीच्या प्रकरणामध्ये एजंटचं काम करते अशी माहिती समोर येते. आता हिच्या माध्यमातून मग कळंबोली या ठिकाणचं अमर हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी संपर्क साधला गेला आणि त्या ठिकाणी या महिलेचा गर्भपात करायचा असं ठरलेलं होतं. आता याच्यासाठी जी काय आर्थिक देवाणघेवाण वगैरे होती त्या सगळ्याचा विषय झालेला होता आणि याच्यानंतर हा प्रियकर, त्याचा मित्र आणि त्याची गर्भवती प्रेयसी आणि तिची 2 मुलं असे ही सगळी मंडळी जी आहेत ती 6 जुलै 2024ला कळंबोलीच्या दवाखान्यामध्ये गेलेली आहेत. आता या ठिकाणी गर्भपाताची प्रक्रिया सुरू झालेली होती. त्या प्रेयसीला अतोनात वेदना व्हायला लागलेल्या होत्या. दवाखान्यातल्या डॉक्टरांनी त्यांच्या परीनं गर्भपात करण्याचा प्रयत्न सुरू केलेला होता, पण दुर्दैवाने 2 दिवस मरणासन्न वेदना सहन करत त्या महिलेचा मृत्यू झालेला होता. आता गर्भाचा आणि मातेचा इथं मृत्यू झालाय. आता त्या प्रियकराला आणि त्या मित्राच्या समोर तारे चमकायला लागलेत. आले होते या ठिकाणी गर्भपात करायला, पण झाला या ठिकाणी मृत्यू. आता करायचं काय? आता यावेळेस त्यांनी ठरवलं की ही जी बॉडी आहे ती बॉडी इंद्रायणी नदीमध्ये फेकून द्यायची आणि आपल्याला काहीच माहीत नाही अशा पद्धतीनं दाखवायचं, असा यांचा सगळा प्लॅन होता. त्या प्लॅनप्रमाणे यांनी तो जो मृतदेह आहे तो मृतदेह आणि तिची 2 मुलं, तो प्रियकर आणि मित्र, बाकीची मंडळी जी असतील ती सगळी मंडळी 9 जुलै 2024च्या मध्यरात्री म्हणजे पहाटे इंद्रायणी नदीच्या तीरावरती आलेली आहे. पावसाचे दिवस होते, नदीला पूर आलेला होता, पाणी आलेलं होतं आणि यावेळी या लोकांनी त्या महिलेची बॉडी नदीमध्ये टाकून दिली. पण यावेळी त्या महिलेची 2 मुलं जी आहेत ती छोटी मुलं रडायला लागली, कारण त्यांच्या आईला नदीमध्ये फेकलं होतं आणि ही मुलं आपलं रडणं आवरणं शक्य नव्हतं. पण या गोष्टीचा त्या प्रियकराला किंवा त्या मित्राला किंवा त्या लोकांना प्रचंड राग आलेला आहे. आपल्या पापामध्ये हे 2 साक्षीदार आहेतच अजून, आणि उद्या जर समजा ह्या मुलांनी तोंड उघडलं तर आपण सापडले जाऊ. आणि यामुळे या नराधमांनी त्या 2 मुलां म्हणजे 2 वर्षाचं आणि 5 वर्षाचं या बाळांना जिवंत त्या नदीमध्ये फेकून दिलं आणि त्यांचीसुद्धा हत्या केली. अशा पद्धतीनं त्या महिलेची हत्या झाली, त्याच्या पोटातल्या बाळाची हत्या झाली आणि या 2 बाळांना पण जिवंत नदीमध्ये बुडवून ठार मारण्यात आलं. असे 4 खून या ठिकाणी झाले होते. आणि त्याच्यानंतर हे जे संशयित लोक आहेत ते दुसऱ्या दिवसापासून काहीच झालं नाही अशा पद्धतीने वागत होते, अशा पद्धतीनं राहत होते. पण तळेगाव MIDC police जे आहेत तर त्या पोलिसांनी सगळ्या बाजूंनी तपास केला, या दोघांनाही ताब्यात घेतलं. त्याचबरोबर ती एजंट महिला किंवा तो दवाखाना किंवा त्यातले डॉक्टर यांच्यावरती कायदेशीर कारवाई सुरू झालेली आहे. आता जी माहिती माध्यमातून समोर आली होती ती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता याच्यावरती ही घटना आजच समोर आली, आजच माध्यमातून आली आणि ती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये कदाचित अजून वेगळी माहिती, नवी माहिती, अधिक माहितीसुद्धा येऊ शकते आणि कदाचित अजून वेगळी गोष्ट आपल्यासमोर येऊ शकते. ही घटना अशीच घडली का अजून कशी घडली हेही आपल्यासमोर येऊ शकतं. तर ते जे अपडेट येतील ते पण आपण नंतर बघूया. पण या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो? आपण आपल्या DSDच्या माध्यमातून प्रत्येक वेळी सांगत असतो की, आणि आजही सांगतो की अनैतिक संबंध, बेकायदेशीर कृत्य हे म्हणजे आपले जे लोक DSD पाहतायत ते लोक तर अशी गोष्ट स्वप्नातही करणार नाही, कारण आपण फक्त घटना सांगतो असं नाही, त्या घटनेचा परिणाम किती भयंकर होतो हे सुद्धा त्या ठिकाणी सांगतो. आता या घटनेमध्ये अनैतिक संबंध, त्याच्यामध्ये मग गर्भपात, म्हणजे एक तर अनैतिक संबंध, त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं गर्भपात, त्याच्यासाठी मग एजंट, त्याच्यासाठी मग दवाखान्याच्या डॉक्टरांनी केलेल्या चुकीच्या पद्धतीचे जे काही ऑपरेशन केलं असेल ते ऑपरेशन, त्याचा झालेला हा परिणाम आणि त्याच्यामधून त्या दोन बाळांची झालेली हत्या, म्हणजे 4 जणांचा या ठिकाणी मर्डर होतो केवळ या अनैतिक संबंधांच्या गोष्टीमुळे. आणि त्यामुळे अनैतिक संबंध, बेकायदेशीर कृत्य या गोष्टी स्वप्नातही करायच्या नाहीत हे आपण प्रत्येक वेळी सांगतो. आता जवळजवळ 1300 भाग आपले झालेले आहेत, पण 99% भागामध्ये आपण ही गोष्ट सांगितलेली आहे. आणि मला वाटतं की याबद्दल तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं, आणि तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर याबद्दलची अधिक वेगळी काही नवीन माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.